अचलपूर तालुक्यातील पथरोड पोलीस स्टेशन हद्दीत रामापूर रहिवासी अर्पित रमेश चव्हाण वय सत्तावीस वर्षा युवकाचा रात्री परतवाडा ते अंजनगाव रोड त्रिवेणी बार समोरील नवीन कॉटन मार्केटच्या परिसरामध्ये मृत अवस्थेत मृतदेह आढळून आला. या घटनेने गावात एकच खळबळ उडाली आहे. सकाळी पोलिसांना माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचले. अर्पित यांचे वडील रमेश शंकर चव्हाण यांनी घटनेची माहिती पोलिसांमध्ये दिली आहे. मृत्यूचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. मृतक व्यक्ती हा रात्री मित्रासोबत असल्याची व दारूच्या नशेत असल्याची माहिती मिळाली. युवकाचे पोस्टमार्टम करिता अचलपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. पोस्टमार्टम रिपोर्टनंतर हत्या की आत्महत्या ही आकस्मिक मृत्यू याचा उलगडा होणार आहे. घटनेचा तपास पथरोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार पुंडगे साहेब यांच्या मार्गदर्शनात विजय शेवतकर, प्रवीण आगरकर, उमेश उघडे हे करीत असून सीसीटीव्ही कॅमेरे यामधील फुटेज घेऊन घटनेचा तपास होणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. Maharashtra Star News one bureau Premdas Tayde, Paratwada, Achalpur.